म्हाडाच्या कोकण विभागातील निकालामध्ये दोन हजार एकशे सत्तेचाळीस घरांचा समावेश आहे तर एकशे सतरा भूखंडांसाठी निकाल जाहीर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. म्हाडाच्या कोकण विभागातील दोन हजार एकशे सत्तेचाळीस घरांसाठी सोडतीचा निकाल ठाण्यात काशिनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये हा सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ठाणे मनपा आयुक्त सौरभ राव, म्हाडाचे आयुक्त संजय जयस्वाल आणि व्हीसीद्वारे अजित पवार या सोहळ्याला उपस्थित होते.
सर्वसामान्य माणसाचं स्वप्न असतं की आपल्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे आणि चांगलं घर मिळालं पाहिजे, परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळा मिळालं पाहिजे, अशी प्रत्येकाची एक भावना असते, स्वप्न असतं. आणि या स्वप्नासाठी, घरासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात प्रत्येकाला. आणि आपल्याकडे घर बांधून बघ अशी एक म्हण आहे, म्हणजे घर बांधायचं किती कठीण काम असतं. आणि त्याच्यामध्ये असंही मोठ्या लोकांचे स्वप्न असतात. तोही प्रकल्प तुमचं हे करते कोण, एम एम आर डी आणि एस आर ए मिळून. त्यामुळे आता एक शाश्वत विकास हे देण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने खूप मोठ्या प्रमाणावर घरं निर्माण होतील. जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वप्न आहे सर्वांसाठी घरं, पंतप्रधान आवास योजनेमध्ये, त्या योजनेला देखील आपण चालना देतोय महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून आपण म्हाडाचं टार्गेट आहे की आपण किती घरं बांधतोय पुढच्या नजीकच्या काळात, एक दोन लाख, दोन लाख म्हणजे दोन लाखच नाही, वाढलं पाहिजे. हो हो बरोबर. तर पाच पाच वर्षात आठ लाख घरं बांधणं, आपण या स्पीडने बांधली तर आपण खूप मोठ्या प्रमाणावर घरं बांधू शकतो आणि लाखो लोकांना याच्यामध्ये दिलासा देऊ शकतो. आणि म्हणून मी याच्यामध्ये म्हाडा अत्यंत मोलाची भूमिका राबवती आहे. म्हाडाने आता विशेष करून ट्रान्सपरन्सीवर, क्वालिटीवर लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे एकदा आपलं घर मिळालं की ते चांगल्या दर्जाचं घर, चांगल्या प्रतीचं घर, काही घरं जेव्हा देऊ तेव्हा मी सुद्धा आपण देखील व्हिजिट करू, आम्ही देखील बघू घराची क्वालिटी कशी आहे काय. आणि त्यामुळे जे विकासक आहेत त्यांना देखील आमचं एवढंच सूचना आहे की थोडासा नफा कमी झाला पण तरीसुद्धा कुठं क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करू नका आणि लोकांना घरं देताना अतिशय चांगल्या दर्जाची घरं द्या. तुम्हाला ज्या काही सवलती पाहिजे, जी मदत पाहिजे, सरकार म्हणून गृहनिर्माण विभाग, नगर विकास विभाग नक्की करेल एवढी खात्री मी देतो. पुन्हा एकदा ज्यांना सर्व लाभार्थ्यांना मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.